اوه دوکھ ۾ توهان خاريب نه ٿا ڪريو گادي ۾ ٿا کڻي ٿي आज काकी आल्या आणि पाऊस सुद्धा आलेला आहे युवा जोश चला निघा या जिल्हाध्यक्ष वराडे हो जी तुम्ही सुद्धा समोर या फार मागे गेलेल्या तुम्ही या समोर या पाऊस जरी आला वैराडे दिली तरी तुम्हाला चालावं लागेल यात्रेमध्ये सामील व्हावं आप लागेल हा पाऊस आपला आपला था संदर्भ थांबू शकत नाही चला सुराज अमोल चला ताई संगीता ताई ठाकरे झाला चला बघा पावसाचं आणि राष्ट्रवादीचं एक जरा अटूट नाका आहे जर कोणाला विचारत असेल तर नागपूरवालांना विचारून घ्या पाऊस काय करू शकतो आणि पावसात फक्त पवार लागतात हे पावसाला पण माहित आहे एक पवारसाहेब तिकडे आणि एक पवारसाहेब इकडे आणि सोबत तिकडे पालेसाहेब बघा मोठे साहेब आणि श्रीनिवास दादा पाटील साहेब तिकडे रोहित दादा पाटील साहेब तर रोहित दादा पवार साहेब एक जोडी ते आणि एक जोडी हे चला गाडी समोर गाडी सावकाश गाडी सावकाश तुम्ही आल्या यात्रेमध्ये सामील झाला आणि तुमच्या लेकरांचा जो जोश वाढवला आहे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा जोश युवाना न्याय देण्यासाठी तुम्हाला दिसून येणार चला समोर युवा जोश चला आशीर्वाद घेतलेला आहे आपल्याला चला युवा नेते जरा मागे मागे चला चला कळ बाय बाय अमरावती आलेल्या आमच्या महिला भगिनी ताई सर्वांना समोर घ्या सर्वांचा फोटो उद्या काकड द द्यायचा उद्या बाजूच्या द्यायचा उद्या ते मागच्या आमच्या शेतकरी संघटनाच्या काही त्यांचा पण एक फोटो होत्या पावसामध्ये छान चा व्हायला पाहिजे शंभर टक्के आणि दोन तीन लोकांना सॅम्पल बिकट करायला पाहिजे लवकरच एक एक पुढे काही कल्पना नका करू अरे बापरे अंदामोरचं गा। अरे शाहीर अंदामूर साठे यांचं एक सुंदर असं गीत आता स्वतः गाणार आहे नवा गाणं اے ڈاکٹر بسلے آوے یا اوہ بھگڑ ヘイ、ヒーターのサルカナバズナ。 और राइड में अंदर सही तो पाले और तो पाले मतलब पूरा ने मैंने रखो ій নোর ওতং wickedনারারা Guang নোণ নোখযঠা আণ মাসেঁা

गाडीवर <भागाँ> लाई चालू आहे त्याच्यामुळे गाडी आणि दादर तू एक बेस ठेवायची आहे कार्यकर्त्यांनी पांढऱ्या लाईणीच्या अंदरून चालायचं आहे कोणी हे पांढऱ्या ماجي جي رشي وتي يا

काय करतोय फोन करतो बरं बरं एक काम करतो मी तुम्हाला जे पोस्ट मला ते सगळे फोटो पाठवतो आता लगेच काय चैतन्यकडे गेला काय बर बर थोडी गाडी बरं बरं ठीक आहे ठीक आहे एक काम करताना असत गार्डियन आपलं एडिट मध्ये गेलं तिथं गेलं

पोलिसांना सांगून ते गाड्या साईडला करायला लावणार चला या लवकर गाड्या समोर अनिल भाऊ ठाकरे समोरच्या गाड्या पूर्ण समोर घेऊन टाका एकही गाडी समोर राबणार नाही चला लवकर मेजर जरा त्या तुमच्या हातात जरा वॉर्निंग द्या चला अमित चाचा का मतलब ये रहे आज बड़ा मैच तो एक इकडे साला महाराष्ट्र संधिशय करणार